नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान हे सुरू आहे सकाळपासून. काही तासात, पुढच्या काही वेळामध्ये हे मतदान संपणार आहे आणि पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात पाच उमेदवारांचं भवितव्य हे पाच ठिकाणच्या उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीत बंद होणार आहे. यामध्ये दिग्गज चेहरे आहेत. एकीकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आहेत, काँग्रेसचे विकास ठाकरे आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, असे मोठमोठी नावं या पहिल्या टप्प्यामध्ये आहेत. हा सगळा धुरळा सुरू असताना दुसरीकडे उमेदवार ज्या यादी जी आहे, जे नऊ जागांवरून वाद चालू होता, त्या आता सात जागा उरलेल्या आहेत महायुतीच्या, जिथे अजूनही उमेदवार निश्चित झालेले नाही आहेत. तिसरीकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढच्या टप्प्यांसाठी नारायण राणे यांनी देखील आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. एकूणच लोकसभा निवडणुकीचं आता गणित जे आहे ते जवळपास बसलेलं आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ती मतदानाची पुढच्या टप्प्यांमधल्या आणि त्याआधी उडणाऱ्या प्रचाराच्या धुरळ्याची. पण या सगळ्या गदारोळामध्ये एक मुद्दा चर्चेत येतोय, तो म्हणजे लोकसभेच्या याच रिंगणातून विधानसभेच्या अंगणात कुणाकुणाचं टेन्शन वाढलंय, यावरच आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक आशिष जाधव. पण त्याआधी आत्ता एक नुकतीच मोठी घडामोड घडलेली आहे, त्याच्यावर आपल्याला थोडी चर्चा करायची. ती म्हणजे chhagan bhujbal यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन nashik lok sabha निवडणुकीत नाशिकच्या लोकसभेच्या जागेवरून आपण लढणार नाहीये अशी घोषणा केली आहे.
म्हणजे माघारीची घोषणा केली,
माघारीची घोषणा भुजबळांनी केली आहे. त्याचा अर्थ काय तो आपण समजून घेणार आहोत.
पण खरंच भुजबळांनी माघार घेतली आहे का?
हा हाच प्रश्न विचारायचा आहे की भुजबळांनी माघारीची घोषणा करून संभ्रम वाढवला आहे, खेळी खेळली आहे, नेमकं काय केलंय?
मी भुजबळांना नाही म्हटलं तरी वीस वर्ष खूप जवळून कव्हर केलं आणि आता तीन चार वर्ष संपादक झाल्यामुळं भुजबळांशी तसा थेट फील्डवरती संपर्क नाही आहे, पण भुजबळांचं राजकारण हे खूप चांगलं जाणून आहे. म्हणजे मीच तो आहे की जेव्हा भुजबळाला ईडीनी अटक केली त्याच्या आधीचा इंटरव्ह्यू शेवटचा तो माझा होता आणि ईडीतनं बाहेर आल्यानंतरही इंटरव्ह्यू मीच केला. सांगायचं तात्पर्य असं आहे की आज जे भुजबळ आलेले आहेत, समोर स्वतःहून आलेले आहेत आणि सांगितलंय की आता खूप विलंब झालेला आहे नाशिकच्या जागेवरून लढण्यासाठी. महाविकास आघाडीचा उमेदवारही जाहीर झालेला आहे, त्यानं प्रचारही सुरू केलेला आहे, त्याच्या प्रचाराला गती आलेली आहे आणि आता महायुतीचा उमेदवार जाहीर करून आपण बॅकफुटला गेलेलो आहोत. अशा वेळी मी माघार घेतो आणि मी काही इच्छुक नव्हतो, पण मला सांगितलं कोणी तर मला विचारलं गेलं. का विचारलं गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांची इच्छा होती की छगन भुजबळांनी नाशिक लढावी आणि पक्षानं तो निरोप मला दिला की अमित शहा म्हणतायत की तुम्ही उभं राहा म्हणून माझं नाव चर्चेत आलं. हे जे काही भुजबळ सांगतायत ना, यामागे भुजबळांनी तेच असं म्हणतायत की आता मी माघार घेतो, तर खरंच माघार घेतली आहे का?
हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. भुजबळांना जाणीवपूर्वक नाशिकवरनं भाजप पक्षश्रेष्ठींचं लक्ष वेधायचं आहे का, की जागा वाटपामध्ये तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना तुम्हाला वाकुल्या दाखवत स्वतःच्या पदरात बरंच काही पाडून घेते, ज्यामध्ये तुमचं कुठलंही हित नाही आहे, असं काही नकळत सांगण्याचा प्रयत्न करतायत का, अशी चर्चा त्या निमित्तानं आहे. मी हे यासाठी सांगतो की महायुतीमध्ये जी चर्चा झाली, नाशिकची जागा, शिरूरची जागा, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा, कल्याणची जागा, ठाण्याची जागा, अशा ज्या जागांवरनं चर्चा होत होती तेव्हा शिंदे गटाकडनं असं सांगितलं गेलं की छगन भुजबळांनी नाशिकवरचा दावा सोडावा आणि त्यांनी शिरूरमधून उभं राहा. म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यांना तुम्ही पक्षात आयात करून घेण्यापेक्षा, शिंदेच्या शिवसेनेतून त्यांना स्वतःकडे घेण्यापेक्षा छगन भुजबळांनाच नाशिकमधनं राष्ट्रवादी काँग्रेसने उभं करावं असं शिंदे गटानं सांगितल्याची चर्चा आहे. पण मग प्रश्न असा पडतो की आढळराव पाटील जे माजी खासदार आहेत शिरूरचे, त्यांच्या उमेदवारीच्या ऐवजी, त्यांची उमेदवारी पुढे करण्याऐवजी शिंदे गटाकडनं छगन भुजबळांना शिरूरमधनं उभं करावं असा सजेशन, प्रस्ताव का दिला गेलाय? खरंच ही चर्चा खरंच तशी झाली आहे का, की नुसतीच बातमी आलेली आहे आणि मग त्यावरती chhagan bhujbal आता माघार घेतो म्हणतायत आणि त्याच वेळेस हे सांगतायत की मी स्वतःहून चर्चेत आलो नव्हतो उमेदवारी मागायला, मला अमित शहा यांनी आग्रह धरला की chhagan bhujbal यांना उभं करा म्हणून मी चर्चेत आलो. हे जे ते स्वतःहून सांगायला पुढे आले ते का आलेत की नाशिकची जागा ही शिंदेंना सुटली नाही, नाशिकच्या जागेवरचा जो पेच आहे तो इतका वाढलाय आणि आता आपलं उपद्रव मूल्य दाखवलं पाहिजे, chhagan bhujbal काय चीज आहे नाशिकमध्ये किंवा राज्यात हे सांगितलं पाहिजे म्हणून chhagan bhujbal पुढे आले की नाही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाच हा गेम प्लान आहे की इनफ is enough, बार्गेनिंगमध्ये आपण खूप कमी जागांवरती मान्य झालेलो आहोत, आपले उमेदवार सुद्धा भाजपनं दिलेले आहेत, आत्ता आपल्याला आपलं उपद्रव मूल्य न्यूसन्स व्हॅल्यू दाखवावं लागेल, त्याशिवाय बार्गेनिंग होणार नाही. chhagan bhujbal तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि एक घाव दोन तुकडे करून टाका, देत असतील तर ठीक आहे, नाही तर सांगा आता वेळ झालेला आहे, आता उभा करून उमेदवार काही उपयोग नाहीये, समोरच्या उमेदवारानं आधीच लीड घेतलेली आहे किंवा गती घेतलेली आहे, हे chhagan bhujbal बोलले. आणि त्यामुळे आता प्रश्न उपस्थित असा झालेला आहे की महायुतीमध्ये जी चर्चा आधीपासून होती आणि आपणही एका दुसऱ्या शोमध्ये सुरुवातीच्या असं म्हणालो होतो की महायुतीमध्ये नाशिकची जागा अशी आहे या जागेवरनं वाद होतील, या जागेवरनं महायुतीच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होईल हे आपण बोललो आहोत. त्याचा प्रत्यय आज छगन भुजबळांच्या प्रेस कॉन्फरन्समधून जी काही वक्तव्य आलेली आहेत त्यातनं येतोय. नाशिकची जागा ही का महत्वाची आहे हे तर मी सांगणारच आहे, पण chhagan bhujbal आज काय म्हणाले ते ऐकूया.
कुंभमेळा येणार होता म्हणून गोदावरी नदीच्या काठाचे असलेले जे घाट वगैरे, वेगवेगळ्या मंदिराचे वगैरे प्रश्न तिथले, तर अनेक कामं जे आहेत रस्त्यांची सुद्धा आम्ही केली होती डेव्हलपमेंट. त्यामुळे त्या नाशिकच्या लोकांचं आमच्यावर प्रेम होतं आणि त्या प्रेमाखातीर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नाशिकच्या विकासासाठी आणि अर्थात मोदी साहेबांचे तिकडे तीन आमदार बी जे पीचे आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की मोदी साहेबांचे हात आम्हाला बळकट करण्यासाठी आम्ही तुम्हाला निश्चितपणे जे आहे पाठिंबा देणार. परंतु हा तिढा जो आहे हा कुठेतरी सुटला पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून मी स्वतः जे आहे या निवडणुकीतून माघार घेतो आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट जाहीर केला नाशिकमध्ये त्या मतदारसंघात, महाराष्ट्रातून इतर ठिकाणाहून काही फोन आले, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे.
भुजबळांनी आभार मानले पाठिंबा देणाऱ्यांचे आणि माघारीची घोषणा केली आहे. पण या पत्रकार परिषदेत त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सा-, बोलताना ते म्हटलेत की मला मराठा समाजाचा देखील पाठिंबा होता, म्हणजे आहे अजूनही, त्या बाबतीत मला टेन्शन नाही आहे. भुजबळांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा ओबीसी वादाचा संदर्भ देऊन आपली उमेदवारीची घोषणा मागे घेणं किंवा उमेदवारीचा दावा मागे घेणं याचा अर्थ काय?
याचा अर्थ स्पष्ट आहे की छगन भुजबळांनी लोकसभेत ओबीसी नेता म्हणून यावं असं जर का अमित शहा, नरेंद्र मोदी यांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी छगन भुजबळांची उमेदवारी झाली पाहिजे असा निरोप जर का अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांना सांगितला असेल, दिला असेल आणि त्यानंतर नाशिकच्या जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेसनं क्लेम केला असं chhagan bhujbal सांगत असतील तर हे स्पष्ट आहे की मराठा विरुद्ध ओबीसी वादातून भाजपला फायदा हवा असेल तर छगन भुजबळांना नाशिकमधनं उभं करायचं. पण त्याच वेळी शिंदे गटाच्या शिवसेनेनं असं समोर केलं की तुम्हाला जागा महत्वाची आहे की माणूस महत्वाचा आहे. जागा जर का नाशिकची काढायची असेल तर हेमंत गोडसे हा उत्तम पर्याय आहे किंवा शिवसेनेला ती जागा हेमंत गोडसेंसाठीच हवी आहे हेही छगन भुजबळांच्या प्रेस कॉन्फरन्समधून स्पष्ट झालेलं आहे. हेमंत गोडसे हे दोन वेळचे विद्यमान खासदार आहेत नाशिकचे, म्हणजे दोन हजार चौदाला त्यांनी छगन भुजबळांचा, chhagan bhujbal जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते तेव्हा त्यांचा पराभव केला, तो सुद्धा एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसला हेमंत गोडसे जे शिवसेनेचे एकसंध शिवसेनेचे उमेदवार होते, विद्यमान खासदारी होते दोन हजार एकोणीसला, त्यांच्यासमोर समीर भुजबळ आले, म्हणजे छगन भुजबळांचे पुतणे ते समोर आले. समीर भुजबळ जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळीवरती उभे होते त्यांचा पराभव हेमंत गोडसे यांनी जवळपास दोन लाख ब्याण्णव हजार मतांनी, म्हणजे तीन लाख मतांनी सुमारे हा पराभव हा हेमंत गोडसेंनी समीर भुजबळांचा केला. म्हणजे मतांनी, मोठ्या फरकाच्या मतांनी पराभूत होण्याची लायबिलिटी ही भुजबळांच्या खांद्यावरती हेमंत गोडसेंच्या समोर आहे. पहिल्यांदा स्वतः chhagan bhujbal आणि दोन हजार एकोणीसला समीर भुजबळ. पण आत्ताची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे, खास करून सत्तांतरणानंतर जी झालेली आहे की सत्तांतरण झाली, दोन झाली, म्हणजे एक शिंदेचं झालं बंड, त्यातनं सत्ता बदलली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बनले, त्यानंतर अजित पवारांचं बंड झालं, त्यातनं पुन्हा ते सत्ताकारण वाढलं, तेही उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा शिवसेनेबरोबर भाजपसोबत राहिली. तर सांगतोय ते हे आहे की आता नाशिकमध्ये जे पक्षीय बलाबल सहा विधानसभा क्षेत्रांचा आहे त्यामध्ये महायुतीचे पाच आमदार आहेत आणि एक आहे तोही इगतपुरीचा राखीव मतदारसंघाचा, तो काँग्रेसचा आमदार आहे. जे पाच आमदार आहेत त्यातले तीन आमदार हे मराठा समाजाचे आहेत. मी सांगतोय ते हे यासाठी महत्त्वाचं आहे, नाशिकमध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ येत आहेत त्यातनं सिन्नरमधनं मराठा आमदार आहेत, तेही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे. म्हणजे मराठा मतांची गॅरंटी chhagan bhujbal उभे राहिले तर ती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट देऊ शकतो सिन्नरमधून. त्यानंतर नाशिक पूर्वमध्ये ॲडव्होकेट राहुल ढिकले, तेही मराठा समाजात, ते भाजपचे आमदार आहेत. महायुतीला मतदान करा म्हणजे मोदींना पंतप्रधान करण्यासाठी उमेदवार कोणी असू दे, चिन्ह कोणतेही असू दे, मतदान करा असा मंत्र हा महायुतीचा आहे. तेव्हा नाशिक पूर्वमधून सुद्धा मतं येणार आहेत. नाशिक मध्यमध्ये भाजपचे आमदार आहेत देवयानी फरांदे, ज्या माळी समाजाचे आहेत, chhagan bhujbal उभे राहिले तर तिथं दुहेरी फायदा आहे. त्यानंतर नाशिक पश्चिममध्ये भाजपच्या सीमा हिरे आहेत, तिथेही त्याही मराठा आहेत तर तिथेही फायदा होणार आहे. देवळालीमध्ये सरोज अहिरे आहेत, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्याच आमदार आहेत पाचव्या, तर तिथेही chhagan bhujbal आले तर फायदा होणार आहे. इगतपुरीमध्ये काँग्रेसचे हिरामन खोसकर हे जरी असले तरी तो मतदारसंघ हा एक सोडून द्या, पण तिथेही भाजपची मतं आहेत, जर काँग्रेसची आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेसची पण आहेत. हे सगळे कॅल्क्युलेशन बघून एकीकडे हेमंत गोडसे म्हणतायत की मी शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे, ज्यांनी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मोठ्या फरकानं विजय संपादन केलेला आहे, माझ्याकडे धनुष्यबाण चिन्ह आहे, तेव्हा मलाच उमेदवारी द्या. जरी विधानसभा क्षेत्रामध्ये आता या क्षणी शिवसेनेचा आमदार नसेल तरी मी विद्यमान खासदार आहे, दोन वेळचा खासदार आहे, मोठ्या फरकानं जिंकलेलो आहे, तेव्हा मला उमेदवारी द्या. छगन भुजबळांच्या बाबतीत असं आहे की आता जर का पक्षीय बलाबल विधानसभा क्षेत्रांचं बघितलं तर भाजप आणि अजित पवार गटाचेच आमदार आहेत, तेव्हा महायुतीमध्ये शिवसेनेचा आमदार नाहीये. तेव्हा या आमदारांची जी मतं आहेत ती chhagan bhujbal या बदललेल्या परिस्थितीमध्ये मोदींसाठी म्हणून दिल्लीला चालले असा मेसेज आज जो छगन भुजबळांनी दिलाय की अमित शहांचा आग्रह आहे की छगन भुजबळांनी nashikमधनं उभं राहावं, ही खूप मोठी बातमी आहे. छगन भुजबळांच्या आजच्या पत्रकार परिषदेमधली मोठी बातमी कोणती आहे? chhagan bhujbal nashikमधून माघार घेतायत ही बातमी नाहीये. अमित शहांची इच्छा होती की छगन भुजबळांनी nashikमधनं लढावं, ते होत नाहीये, त्याला वेळ लागतोय म्हणून मी माघार घेतोय. थोडक्यात काय, मोदी शहांना मी हवा होतो, पण इथे महायुतीमध्ये वाद चाललाय, तिढा निर्माण केला गेलेला आहे, विनाकारण मराठा विरुद्ध ओबीसी करून माझ्याकडं मराठा मतं येऊ शकत नाहीत असा संभ्रम निर्माण केला जातोय. आणि म्हणून पत्रकार परिषदेमध्ये chhagan bhujbal वारंवार वारंवार मराठा मतं मराठा मतं मराठा मतं असं सांगतायत.
बरोबर.
सांगायचं तात्पर्य हे आहे की छगन भुजबळांना हे माहिती आहे की या जागेवरनं आत्ता जी प्राप्त परिस्थिती बदललेल्या परिस्थितीनुसार आहे तिथे पाच आमदार महायुतीचे आहेत. मोदींच्या उमेदवाराला आत्ता मतं घेणं छगन भुजबळांसाठी, ते जर का स्वतः उमेदवार असले तर सोपं काम आहे आधीच्या तुलनेत. आधी परिस्थिती वेगळी होती. तेव्हा chhagan bhujbal जे म्हणतायत तेही खूप महत्वाचं आहे की राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार सुरू झाला, त्याला गती पण आली आहे. प्लस कुठलीही गटतट त्यांची भांडणं ही शिवसेनेमध्ये नाही आहेत ठाकरेंच्या, कारण अजात शत्रू असलेल्या अनुभवी कट्टर मराठा शिवसैनिक असलेल्या राजाभाऊ वाजे यांना उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं. का दिलं? जर का विजय करंजकर यांना तिकीट दिलं असतं तर सदा सुधाकर बडगुजर यांचा गट नाराज झाला असता, त्यांनी पाहिजे तशी मदत ही विजय करंजकर यांना केली नसती. आणि सुधाकर बडगुजर यांना तिकीट दिलं असतं तर विजय करंजकर हे नाराज झाले असते, त्यांच्या गटानं पाहिजे तशी मदत त्यांना केली नसती. तेव्हा या दोघांनाही शांत ठेवण्यासाठी आणि कामाला जुंपण्यासाठी आणि शिवसेना इंटॅक्ट ठेवण्यासाठी ठाकरेंची पुन्हा राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली गेली. आत्ता राजाभाऊ वाजे हे अजातशत्रू आहेत, त्यांना विरोध करून काय होणार आहे, कारण ते सर्व दृष्टीनं सिनियर आहेत, कट्टर आहेत, मराठा आहेत. आणि मग असा विचार करून आत्ता उद्धव ठाकरे यांनी मास्टर स्ट्रोक मारला आहे उमेदवारीमध्ये राजाभाऊ वाजेंचा, आणि त्यांच्यासमोर आता हेमंत गोडसे यांना द्यायचं की छगन भुजबळांना द्यायचं याचा तिढा वाढला आणि शेवटी जो स्फोट करायचा तो छगन भुजबळांनी त्यांच्या अनुभवानुसार केलाय, ऐन वेळी केलेला आहे. टायमिंग या पत्रकार परिषदेचं खूप महत्वाचं आहे. आयदर हेमंत गोडसे यांना ही जागा गेली नाही तर आता शेवटचं अस्त्र काढायचं आणि ही जागा अमित शहांना माझ्यासाठी पाहिजे होती तरी ती होऊ दिली गेली नाही, राज्यातल्या महायुतीच्या नेत्यांनी ते करू दिलं नाही, असं म्हणून महायुतीमध्ये बिचका करायचा असा काही गेम प्लान हा chhagan bhujbal, अजित पवार त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे का?